नमस्कार मंडळी, आज आपण अगदी मस्त इन्स्टंट तयार होणारं फालुदा कसं बनवायचं घरच्या घरी ते पाहणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने मस्त थंड थंड मँगो फालुदा कसं बनवायचं हे पाहूयात. तर मँगो फालुदा बनवण्यासाठी इथे मी सगळ्यात महत्त्वाचं आहे दूध घेतलेलं आहे. तर इथं मी 1 लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे, कच्चं दूध आहे. तुम्ही इथे गाईचं किंवा दररोज वापरातलं म्हशीचं दूध असेल ते पण या ठिकाणी 1 लिटर वापरू शकता. तर इथं मी मँगोचं फालुदा मिक्स घेतलेला आहे, जे अगदी इझिली मार्केटमध्ये मिळतं. फालुदाचं प्रीमिक्स आहे, मँगो फ्लेवरचं आहे. यामध्ये स्ट्रॉबेरी फ्लेवर पण आहे, मँगो फ्लेवर पण आहे. पण तुम्ही कुठल्याही ब्रँडचं तुमच्या आवडीच्या फ्लेवरचं हे फालुदा प्रीमिक्स घेऊ शकता. तर हे वापरून आज आपण हे फालुदा जो आहे तो बनवणार आहे. यामध्ये इन्स्ट्रक्शन्स लिहिलेले आहेत की 1 लिटर दुधामध्ये 200 ml पाणी आपल्याला वापरायचं आहे. तर तसं मी केलेलं आहे. 1 लिटर दूध घेतलेलं आहे, कच्चं गाईचं दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये 200 ml म्हणजे 1 वाटी पाणी टाकलेलं आहे. हे दूध आपल्याला उकळण्यासाठी ठेवायचं आहे आणि एक 10 मिनटं हे दूध आपल्याला उकळवून घ्यायचं आहे, जेणेकरून एक छान क्रीमीनेस त्या फालुदामध्ये येतो आणि अगदी छान थिक असं ते फालुदा तयार होतो. तर एक 10 मिनटं आहे ना मीडियम फ्लेमवर आपल्याला सतत ढवळत हे चांगलं मस्त आटवून घ्यायचं आहे दूध. तर इथं तुम्ही म्हशीचं दूध पण वापरू शकता, पण शक्यतो दूध कच्चं वापरा, गरम केलेलं दूध शक्यतो वापरू नका. तर हा कुठल्याही प्रकारचा प्रमोशन व्हिडिओ नाही आहे. तर इथे मी हे फालुदा प्रीमिक्स आणलं होतं, तर याचं विचार केला की आपण शूटिंग करूयात, त्यामुळे मी इथे हे शूट करते आहे. अदरवाईज हे कुठल्याही प्रकारचं प्रमोशन व्हिडिओ नाही आहे. तर इथे हे फालुदा प्रीमिक्स आहे, संपूर्ण एक पॅकेट आपल्याला 1 लिटर दुधामध्ये टाकायचं आहे. दूध मी 10 मिनटं चांगलं आटवून घेतलेलं आहे. आता हे जे संपूर्ण पॅकेट आहे ते संपूर्ण पॅकेट यामध्ये मी टाकलेलं आहे आणि यामध्ये कुठल्याही प्रकारचं ॲडिशनल साखर वगैरे अजिबात टाकण्याची गरज नाही आहे, सगळं यामध्ये आहे. त्यामुळे वरून साखर, ड्रायफ्रूट्स वगैरे टाकण्याची पण आवश्यकता नाही आहे. पण इथे मला अजून थोडेसे ड्रायफ्रूट्स हवे होते, त्यामुळे मी इथे काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. याऐवजी तुम्ही कुठलाही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स वापरू शकता किंवा नाही वापरले तरी देखील चालेल, कारण यामध्ये आधीच ड्रायफ्रूट्स आहेत. तर हे आपल्याला संपूर्णपणे ढवळून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि एक 10 ते 15 मिनटं आहे ना चांगलं उकळवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते थोडंसं यामध्ये ज्या शेवया असतात त्या थोड्याशा शिजल्या जातात चांगल्या. त्यामुळे आपल्याला हे एक 10 ते 15 मिनटं चांगलं असं उकळवून घ्यायचं आहे. सतत याला मी छान 10 ते 15 मिनटं उकळवून घेतलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता मस्त थिक आणि क्रीमी आणि घट्ट असं हे फालुदा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर इतकंच उकळायचं आहे 10 ते 15 मिनटं, यापेक्षा जास्त उकळायचं नाही. त्यानंतर ना हे थंड झाल्यावर देखील अजून ते थोडंसं घट्ट होतं, त्यामुळे आता हे इतपत अगदी परफेक्ट आपलं झालेलं आहे. तर याला मी गॅसवरून उतरवते, नॉर्मल रूम टेम्परेचरवर थंड करायचं आहे आणि एक 2 ते 3 तास फ्रीजमध्ये आपल्याला हे सेट करून घ्यायचं आहे. तर याला मी नॉर्मल रूम टेम्परेचरवर थंड करून घेतलं होतं. त्यानंतर थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवून 2 ते 3 तास थंड करून घेतलेलं आहे. अगदी मस्त चिल्ड आपल्याला हे सर्व करायचं आहे. तर खूप मस्त लागतं.
तर एकदा या पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीच्या फ्लेवर्सचं फालुदा प्रीमिक्स आणून घरच्या घरी सोप्या पद्धतीने हे फालुदा मिक्स बनवू शकता. चला मग सर्व करूयात. मस्त चिल्ड असं आपण सर्व करूयात. जेवण झाल्यानंतर ना मस्त हे काही खाण्याची इच्छा झाली तर हे खाऊ शकता. वर तुम्ही आईस्क्रीमचा गोळा देखील ठेवू शकता. आईस्क्रीमचा एक स्कूप काढून त्यावर ठेवू शकता आणि एन्जॉय करू शकता. तर इथं मस्त फालुदा आपला तयार झालेला आहे, जो झटपट बनतो, अजिबात वेळ लागत नाही. तर चला मग चॅनलला लवकर सबस्क्राईब करा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.